नमस्कार मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गोटातून आज शिवसेनेचा, होय असली शिवसेनेचा वर्धापन दिवस. 19 जून 1966 रोजी स्थापन झालेल्या शिवसेनेचा वर्धापन दिवस. उद्धव ठाकरेंच्या या मेळाव्याला शिवसैनिकांची तुफान तुफान रेकॉर्ड ब्रेक गर्दी. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी आणि किती आहेत लोक? सध्या आज मुंबईमध्ये षण्मुखानंद सभागृहामध्ये उद्धव ठाकरेंची तोफ धडाडली आणि या तोफेतून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिंदेला धू धू ठाकरेंनी धुतले आणि आगामी विधानसभेचे रणशिंग यावेळी उद्धव ठाकरेंनी फुंकल्याने यावेळेस महाराष्ट्राच्या विधानसभेवरती असली शिवसेनेचा भगवा फडकणार असे त्यांनी सुतोवाच केले. मित्रांनो, या मेळाव्याला शिवसैनिकांनी तुफान प्रचंड गर्दी केली होती. 58 वर्ष शिवसेनेची, 58 वर्ष कष्टाची, 58 वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेची अशा स्वरूपाचं हे द्योतक यावेळी उद्धव ठाकरेंनी मांडले आणि निष्ठावान शिवसैनिकांच्या परिश्रमामुळे ही शिवसेना 58 वर्षेचा वटवृक्ष घराघरापर्यंत पोहोचला. त्यामुळे लाखो करोडो शिवसैनिकांचे उद्धव ठाकरेंनी यावेळी आभार देखील मानले. त्यामुळे सध्या शिंदेंनाही उद्धव ठाकरेंनी फटकारत शिवसेना कोणाची तर ठाकरेंची असे ठणकावून सांगितले. म्हणून सध्या मुंबईत उद्धव ठाकरेंचे तुफान वारे सध्या पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया.